हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? तुमची पूनम ताई तर आता चहा पिली भावा बहिणीनो. ही काय अपूर्वानीच केला होता माझ्यासाठी चहा. आज अपूर्वानी साडी फिडी नेसली होती, साडी नेसावली होती, मीच तिला नेसावली होती साडी. तिचं जरा आज मी काय इडीव काढलं फोटो, एका टिकली निघाली, फोटो काढलं. आणि आता र पडली की ग टिकली पडती व, थांबा लावते. कानातलं अपूर्वाच्या कानातल्याची काय झालं, फिरकी झाली ती ढिल्ली. मग तिची फिरकीच पडली एक, आणि तिचं कानातलं ठेवलंय काढून. ती काय मला काय तालुक्याला जाणं व्हाय ना, त्याच्यामुळं तिच्या काय कानातल्याची अजून फिरकी बसवूनच नाही आणली. सकाळी पियानी बी काढून ठेवलंय, तिचं पण कानातल्याची फिरकी ढिली झाली. तसलं काय होतं, कानातल्यांच्या फिरक्या ढिल्या होत्या त्या, त्याच्यामुळं मग दोघींनी बी ठेवल्यात काढून. आणि मगाशी मग अपूर्वाला साडी नेसावली होती, तेव्हा मग दिलं मी माझं कानातलं अपूर्वाला काढून घालायला. तिला साडी म्हणलं गोड दिसल त्याच्यामुळं. आणि बसली हो का आता झोपायची तयारी केली माझी इथं. ही काय आपली इथं झोपायची तयारी करत असते मी. आता बाहेर राहते तरी काय काय भाऊ बहीण म्हणतात लय हिला गर्व येतोय गर्व येतोय. आता राहत नाही मी तिकडं, कवा तरी मी म्हणजे दिवसभर आपली अं, उन्हामुळं जाती, मी नाही राहत जास्त बंगल्यात. होय राहती होय इतरा पुरीला मी कुठं असती, हिथंच असती बाहेर.
हा नाही ना बाहेर
अपूर्व शिवण्याला विचारा, होय शिवण्या कुठं असती मी?
बाहेर रोज
हा बाहेरच असती मी, बाहेरच दिवस काढते. काय ह्याच्या आधी काय आपल्याला बंगलाच होता वय तवा तवा एवढं ही करून घ्या मनाला लावून घ्यायला. मी नाही लावून घेत एवढं मनाला भावा बहिणीनं. म्हणजे गर्व कशाचा करायचा, आपल्या कामावर आपला अभिमान आहे. आपल्या कामावर आपण कष्ट म्हणजे जी काय दहा पाच रुपये कमवायसाठी जी मेहनत घेतो त्याच्यावर मला अभिमान आहे. मी आहे ना दुसऱ्याच्या जीवावर नाही. आता तुम्हाला सांगते काय काय भावा बहिणींच्या लय कमेंट आहे तर नवऱ्याला लय टॉर्चर करती, नवऱ्याला लय टॉर्चर करती. कोण म्हणलं नवऱ्याला मी टॉर्चर करते? उगाच आपलं काहीतरी म्हणू नका. नवऱ्याला काय चार गोष्टी बोलावं का नाही हिता गुजाच्या. हा लेख आहे ते काय म्हणतात अं, बापाच्या माया लय करतात लिकी, लिकीनला इचरा त्याच्या नवऱ्याच्या. माझ्या माझ्या बी लेकी आहेत, पण आता जास्त करून बापाची माया असते ना, त्याच्यामुळं बापाच्याच म्हणते. होय इकडे ये, अलीकडे ये बाया.
काय
तुझ्या बापाला मी हानती लय सासरवस करते का काय?
अयो मम्मी, तुला खरं बोलते बर का मी.
हा.
तू तुझा पप्पा मार नाही खायचे बर का, पण पप्पाच तुला उचलून आपाट आपटत्यान.
आता तर लय भाऊ बहीण म्हणतात लय नवऱ्याला सासरवस करती, नवऱ्याला सासरवस करती. आता तिलाच विचारा, रातभर जागरणाला जागरण करायला गेलं होतं काल राती, रातभर जाग जागरण केलं आणि आज दिवसभर दिवस आज काय तुझ्या बापाने आज काय केलं?
झोपले.
कवा झोपलं होतं का तुझा बाप?
सकाळी नऊ वाजता.
हा उठलं किती वाजता?
आता नऊ वाजल्यात.
किती वाजता उठलं?
नऊ वाजता.
संध्याकाळच्या नऊ वाजता. सकाळचा नऊ वाजता झोपल्याला संध्याकाळी नऊ वाजता उठलं. मग आता तुम्ही सांगा, सासरवस असलेला माणूस एवढा बिगर टेन्शनी आराम के साथ जिंदगी जगल का? उगाच आपलं बोलायचं मन बोलायचं भावा बहिणींनो. हा आणि नवरा माझा सासरवस काढायचा, मी नवऱ्याचा सासरवस काढून राहिली इथं, आणि तुम्ही म्हणा नवऱ्याला सासरवस काय म्हणजे नवरा फुगलाच तिकडून ढिकणीवाणी. हे काय स्टँड फिंड घेऊन आली आता, म्हणलं आपलं पिक्चर बघत बघत झोपावं. हिथंच झोपत असते मी, कोण खात मला? मला बघताच भिवून पळल माणूस. हे हा लुकच आहे आपला तसा. कसा आहे होय?
हाय बर.
I am proud of look, look in the look.
भूत बी पळून जाईन भिवून.
हा आपला लुक बघताच माणसाच्या अंगावर इथे काट येते, त्याच्यामुळं मी नाही भेट, मी इथं झोपते हो का आराम के साथ आपलं. आता इथं शिका आली, कोणी ध्यान केलं काय नु, कोण जीवातलं आहे काय नु ध्यान करायला, कोण जीवातलं आहे कोणास ठाव. आता पुरी मस्त म्हणतात मम्मी मला तुझ्यापाशी झोपायचंय तुझ्यापाशी, पण नाही पुरींला नाही झोपू देत. त्यांना म्हणत असती कसं आहे आता खाट्यावर काय जागा नाही एवढी हिवत, त्याच्यामुळं मग पोरचेला अपूर्वा झोपती पोरचेला, त्या दोन दोन नाही त्या झोपत, त्या दोघी आपल्या कशा आहेत त्यांच्या मनावर कुठं त्यांना वाटल तिथं झोप झोपू देते. आता पाऊस पाणी नाही म्हणून बाहेर झोपणं आहे, नाही तर कशाचं बाहेर झोपणं.
त्यांना किती गरम झालं तरी आतमध्ये झोपतात.
हम्म
मी येते बाहेर.
लुकड्या पोरीला आज लुगडं फिगडं नेसावलेलं होतं, चांगले पोटू फिटू काढल्या तर लय दिवस मी नाही पोटू फिटू काढत, मला नाही ना पोटू फिटू काढायचं. आता मी नटतच नाही तर काय फोटो काढावं, मला नाही आवडत. आणि त्या मोठ्या पोरीला बी नाही आवडत, पिलूला पिलाला बी नाही आवडत, गपना पडल स्टँड. आणि हिला बी बळच घोड्या बसावली होती मी, साडी नेसवून फोटो काढलं, व्हिडिओ काढलं. बारकीला नाद आहे बर का शिवण्याला, तिला आवडतं व्हिडिओ ही नाचायला ह्याला.
आता हा का काय करणार आहे भाऊ बहिणीनो, आता जेवण काय झालं नाही अजून, पण चला म्हणलं. आणि पूनम ताईचं काय तुमच्या व्हिडिओ नाही महाग, जरा पूनम ताई व्हिडिओ टाकत नव्हती, पण अलीकडे पूनम ताईने जरा तुमच्या मनावर घेतलंय, व्हिडिओ येणार तुम्हाला कंटिन्यू येणार. आपल्याला दहा पाच रुपये लागतात खर्चाय आरसायला, आपल्या आपल्याला कोण देणार आहे, कोणाच्या जीवावर बसायचंय आपण. त्याच्यामुळं आपलं काम आपण करायचं आणि चार पैसे मिळवायचं. आणि युट्यूबचं एक चांगलं देवाने साधन दिलं या, चार पैसे मिळवायचं तर का सोडायचंय. हा लोकांचं आता लोक नावं ठेवतात, लोक तर कुणाला सोडत नाही, ते आपण काय चीज आहे. त्याच्यामुळे मी नाही विचार करत लोक काय म्हणत्याल, लोक काय म्हणत्याल हे विचार मी डोक्यातनं काढून टाकलाय. आणि हो मला कोणाला किती नावं ठेवायच्यात ना तेवढी ठेवू द्या. नावं ठेवणार तर काय म्हणतात, जीवनात प्रगती करायची म्हणल्यावर नावं ठेवणार असावं लागतं. आणि आता हो का प्रगतीचं बी सांगते तुम्हाला, काय बाया ही स्टँड हो का स्टँड सगळी मोडून टाकल्यात महाराजांनी. महाराजांच्या हातात कोणची बी वस्तू गेली ना तर ती टिकत नाही आणि राहत बी नाही. महाराजांनी सगळी वाट लावली, काय सांगायचंय तुम्हाला, मी करते आणि महाराज वाट लावाय आहेत. तर काय सांगत होती गेलं बाय ध्यानातून, स्टँड एक ठेवलं नाही महाराजांनी. लय डोकं फिरी काम आहे, पण आता काय आहे, चला आलंय रगडच. हा प्रगतीचं सांगत होती. तर आता हो का मन तृप्त झालं या, आणि कुणासाठी काय करायचंय सगळं मी आता जरा कंट्रोल मध्ये केलंय. आता नाही काय करायचं मला. काय लय मोठं नसतं व्हायचं माणसाने, लय मोठं झाल्यावर माणसं माणूस दुश्मन होतो. आपण कवा जिंदगीत कोणा संग दुश्मनी नाही केली ना तरी पण माणूस आपलं दुश्मन होते, माणसं आपले दुश्मन होतात. आता एवढी थोडीफार जीवनात काय आपण थोडीफार प्रगती केली त्याच्यावर पन्नास दुश्मन आपले, पन्नास कशी चांगली बरीच लय दुश्मन उप ओपन झाले ती. अजून जीवनात लय मोठं व्हायचं म्हणल्यावर अजून कितीतरी दुश्मन होत्याल. नको आपल्याला दुश्मनी नाही करायची कोणासंग, मोठंच नाही व्हायचं, लय मोठं नाही बाद झालं. एक काय म्हणतात, एक खायची ती एक खायची तिथं अर्धे खाऊन सुखाची, त्याच्यामुळं ताण नाही घ्यायचा लय. लेक आहे बारकी, हा लय नटायचा नाद हो का, कसे येण्यान फिन्यान गजरन फिजरन हो का, हाय का. आता केस कापून टाकल्यात ना मी, चार पदरी इने घालून घेतली त्या मधवी गुंड, केस कापून टाकली दोघीची बी बहिणी बहिणींची. बघू ग, हा भारी दिसत्यात ना सुटल्यावर.
केस तसेच सुटत.
आता तिची बी कापल्यात ना, बघू ग तुझी केस, तुझी केस बघू मागून.
त्याला.
आता दिसते ती की दाव मागणं बघ नसते अशी कर.
हे काय बारीक केली, लय मोठी होती, बारकी केली केस. हा हा दिसली दिसली, बारीक केले ती केस. म्हणलं हिच्या अंगापेक्षा बोंगा जड नको म्हणलं. या पुरीला एकतर आवरत नाही, तिचं तिलाच व्हायना, तर कवा केसाची आवर सावर करायची.
तिच्या पुढे येत होते म्हणून.
आता मोठीची नाही तर बरं का कापली, कारण की मोठीचं कसं आहे तिला जमते तिची तिला आवरायला, त्याच्यामुळे तिची नाही कापली. आणि लय गार भावा बहिणीनं दिवसभर लागतंय ऊन. आज आज आलतं बरं का आभाळ, दिवसभर लागतंय ऊन. आणि संध्याकाळचं काय म्हणतात अं, काय म्हणतात, दिनभर उन्हाळा रातभर पावसाळा.
पावसाळा. उन्हाळा रात
हा, दिन को उन्हाळा रात को पावसाळा आणि सुबह को थंडाळा आणि अधून मधून ढगाळा.
आणि अजून
तर तुम्हाला सांगते दिवसभर ऊन, रात्रीचा पाऊस आणि सकाळचं पहाट जणू थंडीचा दिवस चालू झाल्यावाने गार आणि अधून मधून दिवसभर ढगाळ. कसलं ऋतू म्हणायचं वय ही? हा ऋतू पण माणसावानीच बिघडल्यात हो. माणसं जशी बिघडले तशी ऋतू पण बिघडलं,
मम्मी अचानक गड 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 वाजतय.
गडगडन धडधड. हा तर चला मग भावा बहिणीनो, आता पियाज करते. सकाळी केलं तर बरं का, सकाळी अं पियानीच केलत्या भाकरी कालवण. तुम्ही तर बघितलं सकाळी मी मुगाचं मेदग भात केलता स्वयंपाक. आज सोमवार आपला भोलेनाथाचा वार. आज काय बाजारला नाही, बाजारला नाही गेली मी. लेकरं बाळ आल्यापासून बाजार आठ आठ दिवसालाच भरावा लागतो, किराणा पण आणि बाजार पण. पण आज नाही गेली मी बाजारला. आणि मी गेली तरच घरात बाजार, म्हणजे मी मनाव घेतलं तरच घरात बाजार येत, तसा येणार नाही, मनाने येणार नाही, मनाने नाही येत. आपण मनाव घ्यायचं तवाच येत काय बी. तर असू द्या, संपलंय आता. तुम्हाला सांगते बाजार लागतो, हिरवा भाजीपाला ही ती आणावं लागतं, आणावं लागल आता. उद्या परवा जर गेली समजा तालुक्याला तर आणीन बाजार. पुरी आहे त्या, लेकरं बाळ खाती पिती आहेत आणि खाया पियाचं दिवस आहेत. होय ती ही म्हणती मी लय जाड झाली आता इथं आल्यापासून. आता कुठून दिसते तुम्हाला जाड ही? हा हा
झाले की ग, खाऊन खाऊन झाले जाड.
खाऊन खाऊन जाड झाली म्हणते. आता कुठं तुझं तर मी काय म्हणतात काडीवाणी हातपाय आणि कुठून मला तर दिसाना जाड. तर म्हणलं बहिणी म्हणते त्या नाही व्हिडिओ टाकल्या पूनम ताई दिवसातून व्हिडिओ टाकत जा, दोन तीन व्हिडिओ टाकत जा, आम्हाला तुमचे तुमच्या व्हिडिओ शिवाय करमत नाही. त्याच्यामुळं हो का भावा बहिणीनो, आता तुमचं बी म्हणणं बराबर आहे, तुमच्यामुळं बी आणि मला पण काय टायमाला काय होतं व्हिडिओ नाही टाकल्यावर काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. पण काय टायमाला मी काय टेन्शन मध्ये नाही टाकत व्हिडिओ, पण तरी बी प्रयत्न करती कवा मवा टाकण्याचा, तरी टाकते. एवढं मन लावून एवढ्या ह्याच्यात काय झालंय, व्हिडिओच ही झाल्या या, मन लावून मन लावून व्हिडिओच येईना झाल्या या. तर मन लावून व्हिडिओ टाकायला सुरुवात बघती बरं का करते मी. आज काय, आज सकाळपासून मी व्हिडिओ टाकलं टाकल्या या, तसं काय नाही. तर चला, लय गैरसमज करून घेऊ नका भावा बहिणीनं. नवऱ्याला लय सासरोस करते, नवऱ्याला लय सासरोस करते. नवरा माझा सासरोस काढा एवढा बी गरीब नाही तुम्हाला दिसतोय असा. गरीब गायीन पोटात पाय, काय म्हणतात का नाही, गोगल गायीन पोटात पाय, तशातली गंमत आहे ती. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. आता आपलं कसं आहे, आपण बडबड भांडकुदळ असल्यावाने दिसतं, पण आपण काय कोणाविषयी कधी कपटपणा चितत नाही भावा बहिणीनं. आणि कधी आपल्या मनात कोणाविषयी काय नसतंय. हो का, गार वारा सुटलाय, गार थंड वाजते थंड. आता अंगावर घेऊन झोप वाटायला लागलंय, म्हणजे असं थंड वाजते. ही काय आता स्टँड आणलं या.
अगं ती ना मला घ्यायचे.
आता एखादी मालिका पिक्चर फिक्चर काहीतरी लावते. रात्री बघितला जिगर पिक्चर.
मम्मी एक खतरनाक पिक्चर लाव.
हा हा खतरनाकच पिक्चर लावायचा हो.
मम्मी या अर्धा राहिलेला लावा.
कोणचा
यो सकाळचा अर्धा राहिलेला. आता मग थोडा वेळ नव्हतं का
बघू आता, सकाळचा दुसरा लावू आता, दुसरा बघू.
गिरव ना अर्धा
हे पिक्चर लावलं म्हणजे आपलं कसं जरा मनातलं विचार बाहेर निघत्यात, माणूस त्यात रमून जातं, त्याच्यामुळं बघत असते मी पिक्चर थोडं.
बघता बघता झोप येते म्हणजे.
हा, आणि बघता बघता तसंच डोळं झाकून जाते, झोप पण लागते मला. तर चला मग भावा बहिणींनो, अजून जेवण नाही केलं, तुमचं झालं का जेवण? घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. वारं बी लय सुटलं या, बघती पिक्चर.
आणि झोपायचं.
घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.
Bye.